परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन एकोणीस मे. सोहमचा जप. सद्गुरूंनी आपल्याला तत्वमसी, तेच तू आहेस असा उपदेश केला आहे. ते परमात्मतत्व आणि आपण एकच आहोत असा या उपदेशाचा अर्थ आहे. परमात्म्याचे सतत अनुसंधान ठेवावे असेही सद्गुरू सांगतात. असे अनुसंधान राखण्यासाठी जप केला जातो. असे असल्यामुळे सोहमचा जप केला तर परमात्म्याचे अनुसंधान राखले जाईल का, असा एक प्रश्न मनात उभा राहतो. खरे तर सोहम हा केवळ जप नाही, तर सोहम हा प्रत्यक्षात बोध आहे. विचारपूर्वक चिंतनाने, विवेकाने, साधनेने हा बोध आपल्या ठिकाणी ठसवायचा आहे. अनुसंधानासाठी व्यवहारकाळी सोहमचा जप करायला हरकत नाही, पण त्यासाठी आधी तोच मी आहे याची परिचिती येण्यासाठी नियमित ध्यानाची बैठक केलेली असावी. आपण देहमनबुद्धी नसून त्याच्याशिवायही आपले शुद्ध चैतन्यरूप अस्तित्व आहे हे साधकाला ध्यानाच्या वेळी थोडे तरी लक्षात येत असते. ध्यानामध्ये एक दोन क्षणांसाठी तरी अमन अवस्था साधकाला प्राप्त व्हावी, त्यातूनच पुढे उन्मनी अवस्था त्याच्या प्रत्ययाची होते. असे झाल्यास आपण चैतन्य स्वरूप आत्मा आहोत याविषयी साधकाच्या मनात संदेह राहत नाही. दररोज ध्यानाला बसताना आपण देहमनबुद्धीच्या पलीकडे असणारे सच्चिदानंद परमात्म तत्वच आहोत असे चिंतन करावे. तसेच संसार मिथ्या आहे, असत्य आहे, त्यावर माझा काडीमात्र विश्वास नाही अशी भावना देखील दृढमूल व्हावी. आपण स्वतःला खूप पक्केपणाने देह समजत असतो, संसारही खरा समजत असतो आणि केवळ सद्गुरूंनी सांगितले म्हणून थोडा वेळ ध्यानाला बसत असतो. निदान ध्यानकाळी तरी संसारातील सगळ्या गोष्टी माझ्यापासून दूर आहेत अशा निश्चयाने ध्यानाला बसावे. ध्यानामध्ये ध्येय, ध्यान आणि ध्याता या तिघांची एकरूपता मला अनुभवायची आहे असा संकल्प करूनच ध्यानाला बसावे. अशा ध्यानाच्या दृढतेने केलेल्या अभ्यासानंतर उर्वरित दिनक्रमामध्ये आत्मस्वरूपाच्या स्मरणासाठी नामस्मरणाबरोबरच सोहमच्या जपाचाही उपयोग होतो.
एक लक्षात घ्या की व्यवहारकाळी असणारे आपण आणि ध्यानाच्या वेळी आपण ज्या बोधाला प्राप्त करण्याचा प्रयत्न करत असतो या दोन्ही स्थितींमध्ये अंतर असते. जो साधक ध्यानकाळी आतील शुद्ध मीपर्यंत जाऊन पोहोचलेला असतो तोच साधक व्यवहारकाळी देह, मन, बुद्धीचा आश्रय घेऊन व्यवहार करत असतो. अशावेळी व्यवहार करताना विवेकाची गरज असते. विवेकाच्या साहाय्याने आपण आत्मरूप आहोत असा आठव करण्याची आवश्यकता असते. हा आठव करण्यासाठी सोहमच्या जपाने निश्चितच मदत होते. नित्य सोहम स्मरणाने साधकाला आत्मस्वरूपाचे अनुसंधान ठेवणे शक्य होते. किंबहुना अशा अनुसंधानासाठी सोहम जप पूरकच ठरतो. म्हणून साधकाने रोज ध्यानाची बैठक करावी आणि दिवसभरात जमेल तसे एका जागी बसून श्वासावर सोहम जप अथवा येता जाता सोहम स्मरण करत राहावे. स्वामी स्वरूपानंद म्हणतात, असे सहजपरी सोहम भावे करी सतत अभ्यास, हीच साधना जोवरी न तो झाला मोह निरास. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.